जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील टोमॅटो मार्केटमध्ये 13 नोव्हेंबर 2025 रोजी टोमॅटोचे बाजार वाढलेले पाहायला मिळाले. आवक साधारण 7 ते 8 हजार क्रेटची झाली होती. 13 नोव्हेंबर 2025 रोजी नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये 650, 700, 725 रुपयाचा बाजारभाव मिळाला. सरासरी 600 ते 700 रुपयाचा बाजारभाव नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये मिळाला. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये सध्या टोमॅटोला बाजारभाव वाढल्यामुळे शेतकरी बांधवांच्या चेहऱ्यावर समाधान पाहायला मिळत आहे. 13 नोव्हेंबर 2025 रोजी नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये मेघदूत, आर्यमान, साऊ 108 या व्हरायटीला 500 ते 600 रुपयाचा बाजारभाव मिळाला आणि साऊ या व्हरायटीला 700, 725 रुपयाचा बाजारभाव मिळाला. एखादं वक्कल 750 रुपयांनी देखील गेलेला आहे. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये बाजारभाव वाढल्यामुळे शेतकरी बांधव समाधान व्यक्त करतायत. Bureau report, Vighnahar Times, Narayangaon. प्रतवारीने माल या ठिकाणी घेऊन या. जर व्यापाऱ्याकडनं आपली काही फसवणूक झाली, अडवणूक झाली, पैसे वेळेवर दिले नाही किंवा इतर काही अडचण निर्माण झाली तर मार्केट कमिटीचं या ठिकाणी कार्यालय आहे, त्या ठिकाणी आपली तक्रार नोंदवा, जेणेकरून आपली तक्रार तात्काळ सोडवली जाईल. बाजार समितीचे सभापती संजयराव काळे, त्यांचं संचालक मंडळ शेतकरी बांधवांची नेहमीच काळजी घेत असतं. या ठिकाणचे आडतदार देखील चांगले आहेत आणि प्रामुख्याने या ठिकाणी शेतकरी बांधवांना हेच सांगायचं आहे की तुमचा माल या ठिकाणी खात्रीशीर विक्रीला येतोय. इथले व्यापारी, आडतदार, मार्केट कमिटी सुद्धा चांगल्या प्रकारे काळजी घेत असतात. नाशिवंत माल आहे, त्याच्यामुळे बाजारभाव कमी जास्त होत आहेत. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Narayangaon.